संस्थेची प्रगती ही फार महत्त्वाची आहे.
त्यामध्ये सक्षम प्रकारचे सर्व अ, उमेदवार दिसत आहे चांगले.
ते ॲडव्हान्समध्ये त्यांचा निश्चित संस्थेला फायदा होईल.
या संस्थेची प्रगती झाली पाहिजे.
ते माहीत असलेले माणसं तिथं पाहिजे.
प्रगती पॅनल हा अतिशय उत्कृष्ट
स्वच्छ पॅनल आहे.
संस्थेची प्रगती करण्यासाठी पॅनल उभं केला आहे त्यांनी.
नमस्कार, For The People news मध्ये आपलं स्वागत. nashik जिल्ह्यातील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेची पंचवार्षिक निवडणूक होतीये. येत्या सत्तावीस जुलै रोजी या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीमध्ये या संस्थेचा कारभार मतदार कुणाच्या हाती देणार, आपण तेच जाणून घेणार आहोत. मतदारांच्या प्रतिक्रिया, त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे. पंचवार्षिक निवडणूक होतीये या संस्थेची, तुमची भूमिका मतदार म्हणून फार महत्वाची आहे. तुम्ही कसं बघता या निवडणुकीकडे?
आमच्या दृष्टीने संस्थेची प्रगती ही फार महत्त्वाची आहे. संस्थेच्या प्रगतीमध्ये हेमंत धात्रक आणि तानाजी आप्पा जायभावे यांच्या पॅनलच्या नेतृत्वाखाली यांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल तयार होईल त्याच्यामध्ये संस्थेची निश्चित प्रगती होईल असे आम्हाला सभासद म्हणून वाटते. आणि मागील जे दहा पंधरा वर्षापासून हेमंत आप्पा धात्रक हे संस्थेमध्ये कार्यरत आहे आणि त्यांचे विजन म्हणजे त्यांचे जे विचार आहेत संस्थेच्या बाबतीत ते अतिशय म्हणजे ॲडव्हान्स याच्यामधले आहेत आणि त्या ॲडव्हान्समध्ये त्यांचा निश्चित संस्थेला फायदा होईल. त्यांनी इतर ज्या संस्थांवर काम केलेलं आहे त्या संस्थाही त्यांनी प्रगतीपथावर नेलेल्या आहेत आणि या संस्थेमध्ये सुद्धा त्यांची नितांत गरज आहे असं आम्हा सर्व सभासदांना तरी आज वाटतंय. आणि म्हणून आम्ही त्यांच्या प्रगती पॅनलच्या पाठीमागे आमची सर्व हे उभी केलेली आहे. आणि आम्हाला इथून पुढे जे समजा काही नवीन काय येणार आहेत, आपल्या नवीन कोर्सेस, नवीन काही शैक्षणिक धोरणं येणार आहेत, ते माहीत असलेले माणसं तिथं पाहिजेत. व त्यांनी आता आप्पांचे उच्च शिक्षण, आप्पांचे उच्च विचार आणि सामाजिक बांधिलकी याच्यावर त्यांच्याकडून निश्चित या संस्थेची भरभराट होईल असे आम्हाला वाटते. त्याच्यामध्ये.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
अनेक पॅनेल उभे आहेत, तुम्हाला कोणता पॅनल हा सक्षम वाटतो?
प्रगती पॅनल.
कारण काय त्याचं?
त्यामध्ये सक्षम प्रकारचे सर्व अ, उमेदवार दिसत आहे चांगले, त्यामुळे आम्ही त्या प्रगती पॅनलच्या पाठीमागं आहे.
बरं, आता सध्या बदलती शिक्षण पद्धती, वेगवेगळे शैक्षणिक धोरणं येतात, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणता पॅनल सक्षम वाटतो आणि काय आव्हान आहेत समोर?
ज्या पॅनलच्या नेत्यासमोर लॉंग असं विजन आहे का काहीतरी शैक्षणिक दृष्टिकोनातून झालं पाहिजे, या संस्थेची प्रगती झाली पाहिजे, आणि हे फक्त हेमंत धात्रक आणि तानाजी आप्पा जायभावे या दोन माणसांजवळ आहे. आणि ह्या दोघांनी जो पॅनल उभा केला आहे प्रगती पॅनल, हा अतिशय उत्कृष्ट सर्व हुशार उमेदवार घेऊन ते संस्थेची प्रगती करण्यासाठी पॅनल उभं केला आहे त्यांनी, आणि आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू. मी स्वतः दहा वर्षे या संस्थेचा संचालक होतो, परंतु अतिशय चांगला पॅनल जर पुढे जात असेल तर मी स्वतः त्यांना माझा पाठिंबा जाहीर केला आणि पॅनलला मदत करणार.
बरं, तुमची काय भूमिका आहे?
आमची भूमिका जी बोलली आता, खरं स्वच्छ पॅनल आहे आणि त्यांच्यासाठी आमचं पूर्ण नांदगाव तालुक्याचं सहकार्य राहील. पूर्ण वोटिंग आम्ही त्यांच्यासाठी करू.
बरं, स- सक्षम कोणता वाटतो पॅनल तुम्हाला?
सक्षम आता प्रगती पॅनलच आम्हाला चांगलं दिसतंय, चांगला पॅनल आहे, त्यांना लोक सर्व मतदार त्यांनाच मतदान करतील.
प्रगती पॅनल
बरं, तुम्हाला वाटतो का हा जो पॅनल आहे प्रगती पॅनल अव्वल नंबर?
एकदम उत्कृष्ट पॅनल तयार केलेला आहे. सर्व सुशिक्षित लोक त्याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि शिक्षण संस्थेशी संबंधित ज्यांना काही माहीत आहे असे लोकांचा बऱ्यापैकी भरणा त्यांच्यामध्ये आहे आणि यांच्या नेतृत्वाखाली संस्था नक्कीच प्रगती करेल असे आमचे विश्वास आहे.
सत्तावीस जुलै रोजी या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणूक होतीये. सत्तावीस जुलैला मतदान होणार आहे आणि याच निमित्त मतदारांच्या नेमक्या काय भावना आहेत त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेली आहेत. त्यांची मतं नेमकी काय आहेत. कॅमेरामॅन रोहित वनकट्टे सोबत मी Madhuri Kumkar, for the people news, Nashik.